Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या karjatमध्ये अनेक ठिकाणी नवनवीन उपक्रम राबवण्याचा प्रयत्न होतोय. karjatमधल्या भिसेगाव इथे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वुलू संस्था यांच्या मदतीनं स्वयंचलित म्हणजेच सेल्फ सस्टेनेबल मॉडेलवर महिलांसाठी शौचालय उभारण्यात आलंय. या सुसज्ज अशा नाविन्यपूर्ण उपक्रमाचं आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या प्रसंगी मीनाताई थोरवे यांची सुद्धा विशेष उपस्थिती लाभली. या कामासाठी पंधरा लाख रुपयांचा निधी सार्वजनिक बांधकाम मंडळ raigad यांच्याकडून मिळालेला आहे. हे शौचालय संपूर्णपणे एसी असून यामध्ये महिलांसाठी अनेक सुविधा आहेत. शौचालय, लहान मुलांसाठी diaper changing room, sanitary pad vending machine, hygiene आणि सेफ्टी प्रोडक्ट स्टोअर या सुविधा या ठिकाणी असणार आहेत. विशेष म्हणजे या सर्व सुविधा महिलांच्या गरजा लक्षात घेऊन उपलब्ध करण्यात आल्यात. karjatमध्ये ठिकठिकाणी अशा स्वच्छतेच्या दृष्टीनं आवश्यक असणाऱ्या सुविधा उभारल्या गेल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी महिलांना स्वच्छ शौचालये नसल्यानं अनेक अडचणींचा आणि आजारांचाही सामना करावा लागतो. शहरामध्ये ठिकठिकाणी सर्वांसाठी अशी सुविधा असल्यास स्वच्छतासुद्धा राखली जाईल आणि आजारांपासून सुटका मिळेल. लवकरच karjat, खालापूर, खोपोली आणि नेरळ या ठिकाणी अशा नाविन्यपूर्ण प्रकल्पांचा विचार आम्ही करत असल्याची प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली. या महिला सुविधा केंद्रामध्ये एका वेळेच्या वापरासाठी पाच रुपये शुल्क असून महिलांसाठी ठेवण्यात आलेल्या उपयोगी वस्तू विकून त्याच्या उत्पन्नातून सुविधा केंद्राची स्वच्छता आणि निगा ठेवली जाते. वुलू कंपनीचे फाउंडर आणि डायरेक्टर मनीष केळशीकर यांच्या विशेष मेहनतीमधून हे मॉडेल आता karjatमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी उभारलेलं दिसेल अशी खात्री उपस्थितांनी व्यक्त केली. या उद्घाटन प्रसंगी शिवसेना पदाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आपण पाहताय की अत्याधुनिक टॉयलेट या ठिकाणी, एअर कंडिशनर टॉयलेट या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची स्वच्छता या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि महिलांसंदर्भात ज्या ज्या सुविधा या ठिकाणी आवश्यकता आहे त्या सुविधा या टॉयलेटमध्ये या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपण हे टॉयलेट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीचं मॉडेल या ठिकाणी या वुलू संस्थेने या ठिकाणी तयार केलेलं आहे. मी तर म्हणेल आज ही karjatच्या मतदारसंघातली ही सुरुवात आहे, परंतु असे karjatच्या जवळ नेरळ असेल, karjat बाजारपेठ असेल, ज्या ज्या ठिकाणी टुरिझम असतील, लोक मोठ्या प्रमाणात असतील, महिला भगिनी ज्या ज्या ठिकाणी असतील, जे येत असते, अशा ठिकाणी हे टॉयलेट आता आपण कर्जतमध्ये सुद्धा ही टॉयलेट उभारली जातील, जेणेकरून हे एक मॉडेल कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर डेव्हलपमेंटच्या विकासाच्या सौंदर्यामध्ये एक फार मोठी भर या माध्यमातून पडणार आहे. आणि असे अनेक टॉयलेट्स आपल्याला या माध्यमातून उभी करता येतील.
तर वुलू पावडर रूम एक कॉन्सेप्ट अशी आहे की क्लीन सेफ वॉशरूम महिलांसाठी आणि त्याबरोबर एक महिलांच्या प्रोडक्टसाठी, ज्यांना जे इंटिमेट प्रोडक्ट्स असतात पिरियड वगैरेसाठी, असं एक युनिक कॉन्सेप्ट आहे. आणि त्याच्यामध्ये वॉशरूम तर आहेच, पण पॅड वेंडिंग मशीन आहे किंवा you know baby care आहे, ड्राय चेंजिंग रूम्स आहेत. तर सगळ्या सुविधा महिलांच्या दृष्टीने ज्या आहेत त्या आम्ही एकत्र केल्या आहेत. आत्ता सरांशी जर डिस्कशन झालं आणि त्यांना आणखी दहा ठिकाणी karjat आणि खालापूर एवढ्या एरियामध्ये त्यांना सेटअप करायचं आहे. आणि वुलू म्हणजे आम्ही पूर्णपणे आमच्या दृष्टीने डेफिनेटली हे एक्झिक्यूट करू. सरांचा सपोर्ट आहे, त्यामुळे I think हे लवकर होऊ शकतं.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.